मानवजातीच्या निरामय आरोग्याकरिता श्री क्षेत्र trimbakeshwar च्या पावनभूमीत श्री गुरुपीठाच्या पूर्वेस दोन किलोमीटर अंतरावर तब्बल एकवीस एकरच्या विस्तीर्ण परिसरात सद्गुरू परमपूज्य मोरेदादा चॅरिटेबल हॉस्पिटल साकारले जात आहे. आध्यात्मिक वातावरणात दवा और दुआ संकल्पनेतून आंतरराष्ट्रीय मानांकन प्राप्त अद्ययावत सुविधांनी परिपूर्ण हे हॉस्पिटल मानवाच्या सेवेसाठी उभे राहील. एक हजाराहून अधिक बेडची क्षमता असलेल्या या हॉस्पिटलमध्ये निसर्गोपचार पद्धत, अत्याधुनिक शल्यचिकित्सा आणि पारंपरिक चिकित्सेचा अपूर्व संगम साधलेला असेल. हॉस्पिटलची रचना ही पूर्णपणे वास्तुशास्त्रानुसार करण्यात आली आहे. त्यामुळे ही वास्तू सदैव सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारी राहील. हे हॉस्पिटल तब्बल सात मजली असून तीन लाख चौरस फुटाचे बांधकाम असेल. हॉस्पिटलच्या परिसरात प्रवेश करण्यापूर्वीच आपणास एक भव्य प्रवेशद्वार दृष्टीस पडेल. हॉस्पिटलच्या मध्यवर्ती भागात परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ maharaj यांचे सुंदर अन देखणे छोटेखानी मंदिर उभारण्यात येणार आहे. हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या रुग्णाचे आत्मबळ वाढावे, मनाची एकाग्रता वाढावी, आत्मविश्वास दृढ व्हावा याकरिता प्रत्येक मजल्यावर ध्यान कक्षाची संकल्पना साकारली जाणार आहे. तळ मजल्यावर प्रशस्त स्वागत कक्ष तसंच ओपीडी अर्थात बाह्य रुग्णकक्ष कार्यरत राहील. या विभागात अठरा तज्ज्ञ डॉक्टर्स रुग्णांची सेवा करतील. हृदय, किडनी, मेंदू आदी आजारांसंबंधी स्पेशालिस्ट काउन्सिलिंग करतील. स्त्री रोग निदान आणि उपचार विभागही याच मजल्यावर महिला रुग्णांची शुश्रूषा करतील. सुसज्ज गायनाकोलॉजी विभागात पंधरा बेडची व्यवस्था करण्यात येणार आहे. या एकाच विभागात ऑपरेशन थिएटर, सोनोग्राफी, प्रसूती कक्ष समाविष्ट आहे. त्याचप्रमाणे इमर्जन्सी अर्थात आपत्कालीन विभाग देखील सज्ज असणार आहे. या इमर्जन्सी वॉर्डमध्ये पंधरा बेडचे operation theatre, X ray, dressing room यांची व्यवस्था असणार आहे. रोगनिदान कक्ष हा उच्च सुविधांनी परिपूर्ण असून त्याद्वारे C T scan, X ray, sonography, mammography, M R I आदी सेवा देण्यात येतील. प्रत्येक मजल्यावर सेंट्रल नर्सिंग स्टेशन अर्थात मध्यवर्ती शुश्रूषा केंद्र सदैव तत्पर असतील. हॉस्पिटलला लागणाऱ्या सर्व सेवा सुविधा पुरवण्यासाठी सर्व्हिस स्टेशन कार्यरत राहील.
तळमजल्यावर तब्बल एक हजार चौरस फूट आकाराचे प्रशस्त मेडिकल स्टोअर उभारण्यात येईल. हॉस्पिटलला लागणाऱ्या सेवा सुविधा वेळेवर पोहोचाव्यात याकरिता अत्यंत नियोजनपूर्वक हॉस्पिटलमध्ये स्वतंत्र नऊ लिफ्ट कार्यरत असणार आहेत. शिवाय सुरक्षेची पुरेपूर काळजी घेण्यात आली असून त्याचाच एक भाग म्हणून संपूर्ण हॉस्पिटलमध्ये आपत्कालीन अग्निशमन यंत्रणा राबवण्यात येणार आहे. चला तर मग या आरोग्य सेतूकरिता आपला मोलाचा वाटा देऊया. रुपयाचे दान पुण्य महान. श्री स्वामी समर्थ.